आले, परंतु त्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा त्यांनी पाच सहा महिन्यांनी हा विषय पी डब्ल्यू डीकडे नसून नगरविकास खात्याकडे त्यांनी वर्ग केला व महानगरपालिकेला निर्देश केला की आपण याचा डी पी आर करावा.
तिसरी लक्षवेधी
त्याला सुद्धा तीन ते चार महिने झाले. गेली बारा महिने याचा सातत्याने मी पाठपुरावा करतोय. या पी डब्ल्यू डीकडनं नगरविकास, नगरविकास करणं पुन्हा पी डब्ल्यू डी अशा पद्धतीने त्याचा प्रवास चालला आहे आणि बारा महिन्यात डी पी आर संदर्भात कुठलीही प्रगती झाली नाही.
विचारा रे.
तरी माझा हा प्रश्न आहे की या जो भुयारी मार्ग शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे त्याचा डी पी आर किती कालावधीमध्ये करणार, इतका कालावधी वेळ घालवलेल्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आणि या विषयाचा लवकरात लवकर मार्गी कसा लावणार?
नाही, घेऊन टाकू. चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हेमंत रासने साहेबांनी जो मुद्दा पुण्याच्या संदर्भात या ठिकाणी मांडलेला आहे, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांची आठ आठ दोन हजार पंचवीसला यशदामध्ये एक बैठक झाली होती आणि या बैठकीच्या अंती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असे आदेश दिले होते की हा जो डी पी आर आहे, जो मास्टर प्लान तयार करायचा आहे, पुणे महानगरपालिकेनं करावा आणि पुणे महानगरपालिकेनं हे काम करावं अशा पद्धतीचे निर्देश दिले होते.
पुकार तुम्ही मग पुढे पुढे ढकलल्यासारखं होईल, घेऊन टाक, पुकारून टाक.
परंतु काही कालावधीनंतर पुणे महानगरपालिकेनं सार्वजनिक बांधकाम खात्याला पत्र लिहिलं की आमच्याकडे ही सगळी यंत्रणा नसल्यामुळं हे काम सार्वजनिक बांधकाम विभागानं करावं अशा पद्धतीचं पत्र लिहिल्यामुळं दोन्ही म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये देखील संभ्रम आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये देखील संभ्रम आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक घेतलेली असल्यामुळं मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली की हे नक्की काम सार्वजनिक बांधकाम विभागानं करायचं आहे की पुणे महानगरपालिकेनं करायचं आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात पुढच्या पंधरा दिवसात स्वतः ते बैठक घेणार आहेत आणि ह्याच्यावर मार्ग काढणार आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे टनेलची, या बाबतीत स्वतः मुख्यमंत्री महोदय बैठकीचं आयोजन करणार आहेत.
माननीय अध्यक्ष, साधारण कधी कुठल्या कालावधीमध्ये ती बैठक होईल? येत्या पंधरा दिवसात. धन्यवाद.
चला, लक्षवेधी क्रमांक तीन, श्री नितीन राऊत
क्रमांक, अरे कोणी आहे का? नाही नाही.
आहेत का सदस्य? नितीन राऊत, नितीन राऊत, डॉक्टर नितीन राऊत. चला, लक्षवेधी क्रमांक चार, श्री भास्करजी जाधव.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत, या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होलमध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही.
काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक ज्या म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठं आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
हे मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडे उत्तर आहे, मी तपासून घेतो.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला?
घ्या,
अध्यक्ष महोदय, एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही, मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली. वास्तविक आमच्यासारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर सिटिंगमध्ये लागायला पाहिजे, पण ती स्पेशल सिटिंगमध्ये लागली.
संपेल ना मग, संपून संपून जाईल मग, कामकाजच नाही मग,
म्हटलं चला कधीतरी लागली, लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही.
चर्चा उद्या होते.
उत्तर नाही काय ते सांगा मला. आमच्याकडे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत पिजन होलमध्ये उत्तर नाही. जरा खात्याला फडफडावा, धडधडावा जरा. काय चाललंय हे सगळं तुमचं? असं कामकाज चालतं काय कुठे? तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही पण वास्तविक सरकारला खडसावलं पाहिजे. ही बरोबर नाही पद्धत. इतके कसे काय अधिकारी बेजबाबदार वागू शकतात? इतके कसे गाफील राहू शकतात? काय सांगा, काय म्हणजे संपला विषय?
आपण प्रश्न विचारा, उत्तर मी देतो ना आपल्याला.
नाही नाही, उत्तर हे यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे, पण हो उत्तर यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे.
आता मी स्वतःच उत्तर देतो. नाही, उत्तर आलं पाहिजे, मी त्याची चौकशी करतो.
तर काय करायचं पुढे? दुपारी घ्यायची? हा, चला आज दुपारच्या बोला बोला,
नाही नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर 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 जाधव साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे.
थांबा.
कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात, त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन माननीय अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. नाही, दुपारी, आज दुपारी घेण्यात येईल.
घ्या पुढे. ठीक.
काय झालं? हं. कोणाला पाठवली? आता इथं बोलून काय फायदा?
सुद्धा दिलं होतं.
हा,
माझं जालना जिल्हा ज्याच्यातून वगळण्यात आला, ही लक्षवेधी खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून मी सुद्धा दिली होती, त्यांनी एकत्र तलब केली, पण जालना जालना जिल्ह्याचं नाव नाही आहे ते सुद्धा याच्यात ऍड करून ही लक्षवेधीमध्ये आम्हाला संधी देण्यात यावं याच्यावर बोलण्यासाठी.
तुम्हाला तुम्हाला मांडता येईल ना, तुम्हाला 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 हा विषय मांडता येईल. चला चला, उद्या असं करूया. कधी घ्यायची उद्या? ही ही लक्षवेधी क्रमांक चार ही उद्या घेण्यात येईल, उद्या घेण्यात येईल. चला चला, लक्षवेधी क्रमांक पाच, लक्षवेधी क्रमांक पाच
लक्षवेधी क्रमांक पाच.
उद्या ना. काय काय काय
आबा म्हणले उद्या कर.
कोण आहे? कोणाचं आहे?
नाही, माननीय अध्यक्ष महोदय,
बोलू दे त्यांना.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी क्रमांक पाच जे आहे,
हा हा,
आबा म्हणले उद्या.
मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं, प्रथा परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावा याकरता आग्रही असतो. कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील, पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं गृहीत धरणं योग्य नाही. आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात. तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे. हे काय चाललंय काय सभागृहामध्ये? काय चाललंय सभागृहामध्ये? ही थट्टा, ही चेष्टा, हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय? अण्णा, हे काय बरोबर आहे का? सदस्यांनी यायचं, मंत्र्यांनी नाही यायचं, मंत्र्यांनी यायचं, उत्तर नाही यायचं, उत्तर यायचं, लागलेली नसायची. हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय? फार गंभीर आहे.
मकरंद पाटील साहेब, आपण याच्यामध्ये पत्र दिलंय.
नाही, सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती, परंतु मी ती हस्तांतरित केली जलसंपदा विभागात.
बर, चला चला, ही पण ही लक्षवेधी क्रमांक पाच ही सुद्धा उद्या उद्या घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक सहा,
आहे आहेत आहेत आहे आहे. लक्षवेधी क्रमांक सहा
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
आलंय. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी या ठिकाणी एम I D सीमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये अंबिका पावडर कोटिंग म्हणून कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये <clears throat> एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी चार वाजता अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर तिथे एक कर्मचारी कामगार मृत्युमुखी पडला आणि जवळपास सहा कामगारांना हॉस्पिटलाइज करायला लागलं. आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय, तर उत्तराच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी आहे, कामगारांची नगरी आहे आणि या कामगारांच्या नगरीमध्ये कामगार हा सुरक्षित असला पाहिजे आणि कामगार सुरक्षित जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत औद्योगिक नगरी ही औद्योगिक नगरी म्हणून ओळखली जाऊ शकणार नाही. याच्यासाठी मंत्री महोदयांना माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत की जे काही जखमी झालेले कर्मचारी आहेत, कामगार आहेत आणि मृत्युमुखी पडलेले जे काही आहेत तर त्यांना कंपनीने काही कॉम्पन्सेशन केलं आहे का, आणि अशा प्रकारच्या या ज्या काही घटना घडतात त्या घटनेच्या बाबत आपण त्याच्यावर काही कारवाई करणार आहोत का, आणि अशा घटना घडू नये याच्यासाठी आपण सुरक्षेच्या काही उपाययोजना करणार आहोत का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबरला Ambika metal finisher M I D C Bhosari taluka Haveli येथे ॲल्युमिनियम चॅनलचं पावडर कोटिंगचं काम त्या कंपनीत होत असते. त्यामध्ये सहा कामगार त्या कंपनीमध्ये कामाला आहेत आणि तिथे एक दुर्दैवी घटना घडली. साडेतीनच्या सुमारास जे फर्नेस असते त्यामध्ये एल पी जीच्या पाईपमध्ये लीक होऊन तिथे स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये सुनील कुमार हे जे कामगार होते यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं आणि तिथे नेल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. याच्यासोबत बाजूच्या कारखान्यातले सोनू इंगळे म्हणून एक कामगार होते, त्यांना दुखापत झाली होती आणि इतरही जे कामगार होते ज्यांना किरकोळ दुखापती होत्या यांना दवाखान्यात नेण्यात आलं, त्यांचा इलाज करण्यात आला. आणि जे मृत कामगार आहेत त्यांना सानुग्रह त्यांच्या वारसास अनुदान साडेतीन लाख रुपये कंपनीतर्फे देण्यात आलेले आहे आणि उरलेली जी त्यांची नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी श्रमिक नुकसान भरपाई आयुक्त पुणे यांना कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या इथे कारवाई प्रस्तावित आहे आणि त्यांच्या येथील सर्व प्रक्रिया होताबरोबर त्यांना आयुक्तांमार्फत संबंधित नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आत्ताच सन्मान्य सदस्यांनी जे विचारलं की कामगारांच्या सुरक्षिततेबद्दल आपण काय, तर सर्वात मुख्य म्हणजे असं आहे की ही जी कंपनी आहे ही कंपनी जी आहे ही कोणतेही परवाने न घेता, परवानगी न घेता चालू असलेलं युनिट होतं. असे भरपूर युनिट त्या फॅक्टरी त्या भोसरी एम I D सीमध्ये आहेत आणि कामगार सुरक्षित राहायला पाहिजे. कामगारांच्या सेफ्टीची जबाबदारी ही कामगार विभागांची आहे. कामगार विभागाच्या माध्यमातून नेहमी सी I S प्रणालीद्वारे सर्व कारखान्यांची तपासणी होत असते. सोबतच आपण पाहिलं असेल की जिथे रिॲक्टर्स वगैरे आहेत त्यांचे रिॲक्टर पॉलिसी आपण आणलेली आहे आणि विशेष करून सेफ्टी ऑडिट जे आहे हे बाह्य यंत्रणांद्वारे सर्व कंपन्यांचं होत असते. पण ही नोंदीत कंपनी नसल्यामुळे तिथे विभागाच्या सेफ्टी ऑडिटचा जो हे आहे तो ड्राईव्ह झाला नव्हता. पण भोसरी एम I D सीमध्ये असे जितकेही विना परवाना चालत असलेले युनिट्स असतील अशा सर्वांचा एक स्पेशल ड्राईव्ह घेण्यात येईल आणि असे जे काही धोकादायक युनिट चालू आहेत यांनी जर परवाने घेतले नाही, संबंधित सुरक्षा संदर्भात जे काही उपाययोजना करायच्या असतात त्या केलेल्या नसतील, या सर्व युनिट्सवर कारवाई करण्यात येईल, त्यांच्यावर खटले दाखल करण्यात येतील आणि कामगारांना विशेष करून जे सुरक्षिततेचे साधनं दिले पाहिजे तेही दिले नसल्यास त्यांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
बोला
अध्यक्ष महोदय,
तो बोला, प्रश्न विचारा.
मंत्री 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 महोदयांनी उत्तर दिलं. निश्चितच कामगार नगरी म्हणून पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्र शासन चांगली कारवाई करेल, परंतु काही आणखीन गोष्टी आहेत की सॉफ्टी सेफ्टी ऑडिटचे मानक नसलेल्या कारखान्यांवर आपण काही टाळाबंदी करणार आहोत का, आणि राज्यातील धोकादायक उद्योगांसाठी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी नवीन काही धोरण आपण आणणार आहोत का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, जसं सदस्यांनी विचारलं की जे सेफ्टी ऑडिट केल्यानंतर जे मानकं त्या ऑडिट युनिटकडनं तिथे प्रस्थापित केले पाहिजे, त्या सेफ्टीच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी कंपनीत असल्या पाहिजे ह्या जर तिथे आढळून आल्या नाही तर ते युनिट बंद करण्याची प्रोव्हिजन कायद्यामध्ये नाही आहे. त्यामुळे ते युनिट बंद करणं हे काही आपल्याला शक्य होत नाही. पण असं जर आढळलं की तिथे या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यात येत नाही आहे तर त्यांना सूचना देण्यात येते. सूचना दिल्यानंतरही जर करण्यात नाही आलं तर त्यांच्यावर खटला दाखल करण्यात येतो आणि खटला दाखल करण्या केल्यावरही जर करत नसतील तर त्यांना दंड आणि ज्या काही कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येते.
चला
त्यामुळे त्यांना सूचना देण्यात येईल, त्यांचा स्पेशल ड्राईव्ह करून. आणि जे आपण म्हटलं की काही उपाययोजना आपण करणार आहात का, तर आताच केंद्र सरकारने आपले जे लेबर कोड्स आहेत ते नोटिफाय केले आहे. त्याचे जे नियम नियमावली येणार आहे त्या दृष्टीने आता पुढील कारवाई नवीन कोडच्या प्रमाणे आपण करणार आहे.
बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, आपला आभारी आहे. आपण पाहतच नाही आमच्याकडं. गेले दोन तीन दोन दिवस झाले अध्यक्ष महोदय बघतो आम्ही. तुम्ही नाही आमच्याकडे पाहायला पाहिजे ना अध्यक्ष महाराज, सिनियर सदस्य आहे आम्ही.
सर्वीकडेच बघावं लागतं. बोला बोला.
अध्यक्ष महोदय, माननीय शंकरराव जगताप यांनी जरी हा भोसरीचा विषय असला तरी हा राज्यामधला संपूर्णतः उद्योग क्षेत्रातला हा विषय, उद्योग चालू राहावा अध्यक्ष महाराज यामध्ये काही दुमत नाही, तो पर्यायाने चालूच राहायला पाहिजे हे आमचं स्पष्ट मत आहे. परंतु हे होत असताना अशा पद्धतीच्या परवानग्या न घेणं, परवानग्या न घेता युनिट चालवणं आणि त्यामध्ये असे अपघात घडल्यानंतर सुद्धा माननीय मंत्री महोदय म्हणतात की आपल्याला त्यांच्यावर कायदेशीर बंद करण्यासंदर्भामध्ये कारवाई करता येत नाही. बंद करावे हा आमचा हेतूच नाही, परंतु जे काही असा तुम्ही ड्रायव्हिंग घ्या, स्पेशल तुम्ही सांगितलं की आम्ही असा ड्रायव्हिंग घेतो आणि त्यामधून एक तर काय झालं आता अध्यक्ष महोदय, कंपन्यामध्ये परमानंट वर्कर आता कुठेही होत नाही, सर्व कॉन्ट्रॅक्ट लेबर सुरू झाले अध्यक्ष महाराज. त्यामुळे त्यांच्या वेतनाचा प्रश्न आहे, आता हा एक प्रश्न आहे. माननीय मंत्री महोदय यांनी हा विषय हातावरती घेतला पाहिजे. ज्या ज्या कंपन्यामध्ये अशा प्रकारचे लेबर आहेत त्यांना मिळतं किती, मिनिमम वेजेस मिळतो का नाही मिळतो हे तरी बघण्याचं काम आपलं आहे की नाही. मग कॉन्ट्रॅक्ट जर लेबर असेल तर त्यांना मिनिमम वेजेस कसा मिळेल? नाही मिळत. याच्या खाली अक्षरशः लूट चालू आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीनं जे कॉन्ट्रॅक्ट लेबर त्या ठिकाणी सुरू आहेत त्या सर्व बाबतीमध्ये आपण एक मोठा ड्राईव्ह त्या ठिकाणी घेणार आहात का? जे मेलेत त्यांना तर आपण मदत केलेलीच आहे, परंतु ज्या नोंदणी त्यांची नाहीत त्या सर्व कारखान्याचा ड्राईव्ह करून यांच्यावरती कारवाई आपण कायद्या प्रसंगी कायद्यामध्ये बदल करून यांच्यावर कठोर नियम लागू केले पाहिजे या मताचं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी आत्ताच जो विषय सांगितला हे खरं आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की नवीन तरुण जे आहेत ते नवीन काम शिकतात त्याला थोडंसं वेल्डिंगचं काम यायला लागलं की त्याचं युनिट तो वाढवतो. जसं या कंपनीच्या बाबतीत आहे की त्याचं छोटंसं युनिट त्यांनी सुरू केलं असेल, नंतर त्याला कोटिंगचं ज्ञान आलं, त्यांनी कोटिंगचं काम सुरू केलं. पण कुठंतरी त्यांनी ज्या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार परवानगी घेतली पाहिजे, लायसन्स घेतले पाहिजे, ते त्यांनी घेतले नाही. आणि असे लायसन्स न घेतलेले युनिट महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि यांना तपासण्याचं काम आपण निश्चित करू. त्यांचा एक स्पेशल ड्राईव्ह आपण घेऊ आणि त्यामध्ये सर्व कामगारांचं हित जोपासले जाते की नाही या सगळ्या गोष्टींच्या तपासण्या आपण करू. मिनिमम वेजेसच्या बाबत आपण जे बोलले तर मिनिमम वेजेसच्या बाबतीतसुद्धा आम्ही आतापर्यंत आठ वर्ष झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये मिनिमम वेजेस म्हणजे फायनल करायची जी आपली सल्लागार समिती होती ती अस्तित्वात नव्हती, ती आपण गठीत केलेली आहे. त्या समितीचे सर्व मीटिंग्स आता सुरू झालेले आहे. अडुसष्ट शेड्यूलमध्ये असलेले सर्व जे कारखाने आहेत, जे कामं आहेत, जे कामगार आहेत, त्यांच्या ज्या अलग अलग हे आहेत विभाग आहेत, त्याप्रमाणे त्यांचे मिनिमम वेजेस रिवाईज करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि प्रत्येक अडुसष्टही शेड्यूलमधल्या सर्व कामगारांचं मिनिमम वेज त्यांना मिळालं पाहिजे हे आपण संरक्षितपणे त्यांना मिळवून देणार आहे, त्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आणि आता जे नवीन कोड नोटिफाय झाले आहेत त्या नवीन कोडमध्ये हे अडुसष्ट शेड्यूलसुद्धा हे करून स्किल, अनस्किल्ड, स्पे स्पेशली स्किल्ड असे चार पाच हे करून सगळ्यांना समान वेतन मिळणार आहे. त्यामुळे नवीन कोड आल्यानंतर त्यातसुद्धा बदल होणार आहे. पण यामध्ये कुठेही कामगारांच्या हितासोबत काही छेड छेडछाड होईल असं कुठेही काम होऊ देणार नाही.
मला खूप चांगलं आहे, खूप चांगलं उत्तर त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. पण तो प्रत्यक्षात होतं का अध्यक्ष महाराज? खाली यांचा कामगार अधिकारी जातो का अध्यक्ष महाराज कंपनीमध्ये? कंपनीमध्ये जाऊन बघतो का अध्यक्ष महाराज काय चाललंय ते म्हणून? मिनिमम वेजेस मिळतं. मी परवा एका कंपनीला व्हिजिट केली, chain company, L L G B chain कंपनीला भेट दिली. मी तिथं विचारलं, रजिस्टर आण तुझं दाखव आम्हाला. कामगार अधिकारी, आमचा जिल्ह्याचा कामगार अधिकारी कितीदा तुझ्या कंपनीमध्ये आला? कामगार अधिकाऱ्याला बोलून घेतलं, तू केव्हा आला इथं? दोन वर्ष झाले अध्यक्ष महाराज, एकही कामगार अधिकारी तिथे गेला नाही. तुमच्या कामगार अधिकाऱ्यांनी दर महिन्याला व्हिजिट केली पाहिजे की नाही पाहिजे? कंपनीला बघितलं पाहिजे की नाही पाहिजे? जर तुमचे अधिकारी दोन दोन वर्ष जर तिथं जाणार नसतील तर कसा न्याय मिळाला अध्यक्ष महाराज कामगारांना? तिथं एक तर मुळामध्ये स्थानिक लोकांनी जा जमिनी द्यायच्या तुमच्या कंपनीसाठी, स्वतःच्या जमिनी द्यायच्या, ते तुमच्या आमच्या जमिनीवर तुमचे कारखाने उभा राहतात आणि तुम्ही स्थानिक लोकांना घेत नाहीत. एल जी बी कंपनीमध्ये अध्यक्ष महाराज संपूर्ण बाहेरचे लोक आहेत, संपूर्ण बाहेरचे लोक आहेत आणि तिथं स्थानिक लोकांनी ज्या लोकांच्या जमिनी गेल्यात त्याही लोकांना जर तुम्ही घेत नसाल अध्यक्ष महाराज, तर या बाबतीत सुद्धा तुम्हाला हे तपासण्याचा पाहण्याचा अधिकार निश्चितपणे या ठिकाणी आहे. तुम्ही सर्व आज तातडीनं बैठक बोलवा आणि सर्व कंपन्यांना सांगा स्थानिक ऐंशी टक्के लोकांना रोजगार तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्या संदर्भामध्ये तुम्ही आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी, हे माझं मत आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री
अध्यक्ष महोदय, निश्चित सन्मान्य सदस्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं, ब बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलेलं असेल तरी स्पेसिफिक असा कोणता अधिकारी जर गेला नसेल तर आपण आमच्याकडे द्या, असा कोणत्याही अधिकाऱ्याला सोडला.
Chakan M I D C, Markal M I D C या एम I D सीमध्ये अनेक वेळा स्फोट अशा दुर्घटना घडलेल्या आहेत. कंपन्यासुद्धा आपलं त्या ठिकाणी सर्व सिवेज त्या ठिकाणी नद्यांमध्ये प्रदूषण वाढवत आहेत. अशा अनेक गोष्टी मांडूनही पण लोकप्रतिनिधींना याबाबत आत्तापर्यंत एकही उत्तर मिळालेलं नाही आहे. दुसरा मुद्दा आत्ताच माजी मंत्री महोदयांनी मांडला की कामगार त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत, स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय दिला जात नाही आहे आणि आपले जे कामगार आयुक्त किंवा इतर मंडळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोनोपली चालू आहे. काही ठराविक मंडळीच त्या ठिकाणी माथाडीची कामं असतील, इतर कामं असतील, लेबरमधली कामं असतील या ठिकाणी करत आहेत. खेड तालुक्यामध्ये मोठी एम I D C असताना लोकप्रतिनिधींना अद्यापपर्यंत तुमच्या कोणत्याही आयुक्त किंवा इतर अधिकाऱ्यांनी संपर्क न करता कोणत्याही स्वरूपाचा आढावा देत नाही आहे, टाळाटाळ करतात. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपल्या संदर्भातले जे जे विषय असतील त्या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या तालुक्यात फार मोठी एम I D C आहे, आपण त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना एक खास जिल्ह्यामध्ये किंवा आपल्यामार्फत इथं मंत्रालयाच्या आपल्या सभागृहामध्ये एखादी मीटिंग जर लावून दिली तर आम्हाला तालुक्याचे प्रश्न मांडता येईल, कामगारांना न्याय देता येईल आणि इतर विषयाबाबत सुद्धा आमचं आकलन होईल.
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न स्कोपच्या बाहेरचा जरी असला तरी सन्मान्य सदस्यांची भावना बघता माझी विनंती राहील की सर्व सन्मानित सदस्यांनी जर मला स्पेसिफिक या विषयाबद्दल पत्र दिलं तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही आदेशित करू, आपल्याशी संपर्क करायला लावू. ज्या काही आपल्या समस्या सं खेड एम I D सीबद्दल असतील त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
चला. सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल.